दिवसेंदिवस उष्णता वाढत आहे, त्यामुळे कलिंगडाला नागरिकांची चांगली पसंती मिळत आहे. बाजारात विविध ठिकाणाहून कलिंगड दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. दहा रुपयापासून ते तीस रुपयांपर्यंत कलिंगडाची विक्री होत आहे. मात्र किरकोळ बाजारात कलिंगडाचे रेट वाढत आहेत. अनेक प्रकारची कलिंगड विक्रीसाठी बाजारपेठेत दाखल झाली आहेत. यापुढे देखील काही दिवस अनेक काही दिवस आवक वाढत राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
आणि चवीला वगैरे कशी आवक किती आहे?
सध्या मार्केटला कलिंगडाची आवक बऱ्यापैकी आहे. दररोज दीडशे ते दोनशे गाड्याची आवक आहे. आणि आपल्याकडे शुगर किंगमध्ये सिम्बा व्हरायटी आहे, शुगर किंग आहे, परत आपल्याकडे मॅलोडी व्हरायटी आहे, बऱ्यापैकी व्हरायटी आहे. त्यात परत नामधारी व्हरायटीची जी व्हरायटी चेन्नईवरून इकडे येते महाराष्ट्रामध्ये आपल्या इथे. आणि बऱ्यापैकी शुगर किंगचा सध्या आता रेट चालू आहे दहा रुपये ते पंधरा रुपयेपर्यंत आहे. आणि जे नामधारी व्हरायटी आहे त्याचा रेट चालू आहे दहा ते अठरा रुपयेपर्यंत. आणि आपल्याकडे परत पिवळ्या कलरचं एक येते, ते पिवळ्या कलरची एक व्हरायटी नवीन आलेली आहे, जे आतमधून वरून काळे आणि आतमधून पिवळे आहेत. त्याचे रेट सध्या चालू आहेत वीस रुपये ते पंचवीस रुपयेपर्यंत.
म्हणजे पिवळा कलर त्याच्यामध्ये काय खासियत वेगळे काय असते?
ते जे खा ते स- सध्या आता ह्या ह्या व्हरायटींपेक्षा त्याची थोडीशी गोडी जास्त आहे.
तो माल कुठून येतो?
हा माल आपल्या कोकणमधून येतो, आपल्या इंदापूर माणगाव या साईडहून वरून येतो.
आणि अं, जो सध्याचा रेट आहे तो पहिल्यापेक्षा कमी आहे का जास्त आहे सध्याच्या?
हा, नाही, सध्या रेट हा जा कमी पण म्हणता येणार नाही, जास्त पण म्हणता येणार नाही. एक एक रिझनेबल रेट आहे जो शेतकऱ्यांनाही तेवढा परवडतो आणि गिरायकांनाही परवडतो.
सध्या मग खरीददारांची मागणी कशी आहे सध्या?
सध्या रमजानचा सण असल्यामुळे खरेदीदाराची मागणी बऱ्यापैकी आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्या हिशोबाने लोकांची मागणी भरपूर आहे.
आवक सध्या कमी आहे का जास्त आहे आता?
सध्या आवक भरपूर आहे.
नाव काय आपलं?
भारत माने.
Loknayak news.